जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे काझड येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत त्याची अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व मल्हार आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 8मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. दहीगावकरांचा पाखरे आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. खांडसकरांचा बाळ्या आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. साखरवाडीचा बावऱ्या व हरणे आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. उर्मिलाताई यांचा अर्जुन व रुद्र आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 8मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. भोळाशंकर व अपशिंगे मिलिटरी यांचा चित्रे आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. सप्तहिंद केसरी सुंदर बॉस व मुळशीचा पिस्तूल आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. मानगरकरांचं वादळ व साहेबे आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. शेवाळाबांचा पाखऱ्या व शिरसवडीकरांची रायफल आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. कळंबीचा शंभु व लेंगरेचा भारत आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका मोगिल शेठ डुमा यांचा द्वादश हिंद केसरी बकासूर व बिरिजा आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 8मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.